नमस्कार जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये सहर्ष स्वागत पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक जे कॉलेजच्या विद्यार्थ्यांची कर्मवीर पदसंस्थेला भेट सांगली येथील जीए कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी कर्मवीर नागरी सहकारी पदसंस्थेला भेट देऊन बँकिंग कामकाजाचा प्रत्यक्ष अनुभव घेतला कॉलेजच्या चाळीस विद्यार्थ्यांनी पतसंस्थेला भेट दिली याप्रसंगी पतसंस्थेचे सीए धीरज देशपांडे यांनी संस्थेच्या सर्व विभागांची विद्यार्थ्यांना माहिती दिली प्रशासकीय कामकाज हे विभागीय व्यवस्थापक शाखाधिकारी आणि कर्मचारी यांच्या माध्यमातून व्यवस्थापन केलं जात असल्याचं सांगितलं यावेळी संस्थेचे कार्यकारी अधिकारी अनिल मगदुम यांनी स्वागत व प्रास्तामध्ये विद्यार्थ्यांना संस्थेच्या कार्याची माहिती दिली कर्मवीर अण्णाने ज्ञानगंगा महाराष्ट्रात घरोघरी पोहोचवली तसेच आर्थिक क्षेत्रात कर्मवीर संस्था चांगल्या प्रकारे कार्य करीत आहे उद्योग व्यवसाय आणि कृषी क्षेत्रासाठी या संस्थेनं भरीव आर्थिक मदत करीत असल्याचं सांगितलं याप्रसंगी कॉलेजचे ज्युनियर विभाग प्रमुख प्राध्यापक राहुल चौगुले यांनी कॉलेजच्या वतीनं विद्यार्थ्यांसाठी राबवित असलेल्या विविध उपक्रमांची माहिती देऊन पतसंस्था भेटीत विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त माहिती संकलित करण्यासाठी प्रोत्साहित केलं त्यानंतर सी ए धीरज देशपांडे यांनी सहकार विभाग आरबीआय इत्यादीपासून संस्थेच्या ठेवी कर्ज भागभांडवल सभासद संचालक मंडळ मीटिंग लेखापरीक्षण इतर सोयी सुविधा इत्यादींची विस्तृत माहिती विद्यार्थ्यांना दिली शेवटी प्राध्यापक एम डी सावळगी यांनी आभार मानले करमयूर पसंस्थेचे चेअरमन रावसाहेब पाटील यांनी ही संधी उपलब्ध करून दिल्यानं त्यांच्याबद्दल विशेष आभार व्यक्त केले तसेच या भेटीसाठी कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर एस एस शेजाळ यांचं विशेष मार्गदर्शन मिळालं या प्रसंगी कॉलेजमधील प्राध्यापक सौ पी ए कुंभोजकर प्राध्यापक सौ वाय एस चौगुले पतसंस्थेचे श्री सासने यांच्यासह सा स्टाफ आणि जी ए कॉलेजचे विद्यार्थी उपस्थित होते आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा हो स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईल मध्ये ऍड करा पाात रहा, जेसिंग गुड़गरी न्यूज चॅनल